ज्याच्यामुळे सेन्सर न बसवताही मोठ्या प्रमाणात पाणी आपल्याला वाचवता येईल, पुरवून पुरवून वापरता येईल. कसं करता येईल? कृषी शास्त्रज्ञांनी जगात, भारतात, आपल्या महाराष्ट्रातल्या कृषी विद्यापीठांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये येणारी जी पिकं आहेत त्या सगळ्या पिकांना पाटपाण्याने लागणारं पाणी किंवा सूक्ष्म सिंचनाने लागणारं पाणी किती लागतंय याचं गणितं करून ठेवली आहेत आणि ती गणितं सगळीकडे उपलब्ध आहेत, ती क्वांटिटी उपलब्ध आहे. कांद्याचं उदाहरण घेऊ. कांदा पिकाचं एकूण लाईफ सायकल 120 दिवसाचं पीक आहे. 120 दिवसापैकी शेवटचे 10 ते 15 दिवस आपल्याला पाणी तोडावं लागतं. म्हणजे पाणी दिवस देण्याचे एकूण दिवस किती? 105 ते 110. कांदा 1 एकर कांदा पीक येण्यासाठी शास्त्रज्ञांनी सांगितलंय ड्रीप पद्धतीने 20 लाख लिटर पाणी लागतं. म्हणजे 100 ते 105 दिवसात आपल्याला 20 लाख लिटर पाणी द्यायचं आहे. हे 20 लाख लिटर पाणी म्हणजे हिशोब करा की 3 HPचा पंप असेल तर तो ओपन सोर्समध्ये म्हणजे ड्रीप न लावता किंवा काही न त्याला पाईप नाही लावला तर 30,000 लिटर प्रति तास एवढं पाणी बाहेर टाकतो. आणि तेच ड्रीप किंवा मायक्रोसिंचनसाठी जर ते लावलं तर 18,000 लिटर प्रति तास एवढं पाणी बाहेर फेकतो. म्हणजे 18,000 लिटर पाणी प्रति तास तो बाहेर सोडतो. त्या हिशोबाने पाहिलं तर कांदा पिकाला 105 दिवसात आपल्याला एकूण किती तास पाणी द्यायचं आहे? 105 दिवसाचा जर हिशोब केला तर 19,000 लिटर पाणी दर दिवसाला आपल्याला पिकाला, कांदा पिकाला एका एकराला दिलं पाहिजे.